आंदोलनाचा आज दुसरा दिवस आहे आणि नेमकं या आंदोलनामध्ये पुढची बाजू काय घडलेली आहे, पुढे नेमकं काय घडणार आहे यावर संवाद साधण्यासाठी माझ्यासोबत बच्चूभाऊ कडू आहेत. भाऊ, काय सांगाल तर नेमकी पुढची भूमिका काय असणार आहे?
तू जातो एकूण काय करतो?
भाऊ, पुढची भूमिका काय असणार आहे?
आमचं ते 31 तारखेला रेल रोको आहे.
सरकारसोबत काही बोलणं झालं आहे आता?
31 तारखेला आम्ही रेल रोको करणार आहोत. आता फक्त चर्चेला जाणार आहोत. चर्चेत काय निर्णय होते ते पाहू, नाहीतर आंदोलन कायम राहील.
शिष्टमंडळाशी नेमकी काय चर्चा झाली, त्यांनी काय भूमिका मांडली तुमच्या पुढे?
त्यांनी तेच सांगितलं का चर्चेला या, चर्चेतून आल्यावरच बैठक झाल्यानंतरच सगळं ठरेल.
तडजोड संपलेली आहे, आपण आधीच सांगितलेलं आहे. आता सरकारकडून नेमक्या काय अपेक्षा आहेत, निर्णायक भूमिका काय असणार आहे?
नाही, कर्जमुक्तीबाबत त्यांनी आम्हाला टायमिंग दिला पाहिजे. कोणत्या तारखेला तुम्ही मुक्त करणार आहे, कधी करणार आहे ते सांगितलं पाहिजे.
नेमकं आता उद्या चर्चेसाठी किती वाजता बोलवलेलं आहे आणि कोण राहणार आहे, कुणाशी बोलणं झालेलं आहे?
सगळे मुख्यमंत्री राहणार, बावनकुळेजी राहणार आहे, सगळे मंत्री महोदय राहणार आहे. हो.
तर एकूणच हे होते बच्चूभाऊ कडू. तर आज जे काही आंदोलन घडलेलं आहे, आजच्या आंदोलनामध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणावर जे आहे ते शेतकरी आणि आंदोलक जे आहेत ते आक्रमक झाल्याचं पाहायला मिळालेलं होतं. एकूणच जेलभरो आंदोलनाची जी परिस्थिती होती ती सुद्धा तयार झालेली होती. या ठिकाणी काही शेतकरी बांधवसुद्धा आहेत, ते बच्चू कडूंसोबत सामील झालेले आहेत. दादा, काय सांगाल, नेमकं काय समस्या आहेत शेतकऱ्यांच्या सध्या?
शेतकऱ्यांच्या समस्या भरपूर आहे सर. पहिलेपासूनच शेतकऱ्याला लुटणं चालू आहे. 25 वर्ष नाही, 50 वर्षापासून जे शेतकऱ्याचे प्रश्न आहे जसेच्या तसे आहे. आज 50 वर्ष 1975च्या काळामध्ये सोयाबीनचा कापसाचाही भाव 500 रुपये क्विंटल होता आणि सोन्याचाही भाव 540 रुपये क्विंटल होता. आज सोन्याचा भाव 1.25 लाख रुपयाच्या वरती गेलेला आहे आणि कापसाचा भाव 5,000वर आहे. म्हणजे एकूण त्याच वेळेस 1975मध्ये कर्मचाऱ्याची पगार क्लास 3 आणि क्लास 4 यांचे पगार जवळपास 80 ते 100 रुपये मंथली होते. आज त्यांचे 50 ते लाख रुपयाच्या घरामध्ये पगार आहे. परंतु आज शेतकऱ्याचे जर कापसाचा भाव आणि सोयाबीनचा भाव जर आपण बघितला तर तो भाव आज आपल्याला 10 पटीनं वाढलेला नाही आहे. 10 पटीनं आज 500 रुपयावरून फक्त 5,000 ते 7,000 रुपये, 5,500 रुपयाचा भाव 10 पट झाली. आणि तोच भाव जर कर्मचाऱ्याच्या संदर्भातला म्हणा किंवा आमच्या शेतामध्ये जो सालगडी होता त्या सालगड्याचं मंथली 9 ते 10 रुपये त्यांचा मंथली होता. आज त्यांचं सालगडी जवळपास आमचा 10 ते 12 हजार रुपयानं सालगडी आमच्याकडे मंथली आहे. तर त्यांचा जर पाहिला तर आज जवळपास 1000 पटीनं त्यांचे आमचे बेरोजगारांचे किंवा कर्मचाऱ्यांचे पगार वाढलेले आहे, परंतु शेतकऱ्यांचे 10 पटीनं वाढले. अहो जर समजा 10 पटीनं सोडा, तुम्ही इथून 10 पटीची जर दुप्पट दिली ना, फक्त 20,000 25,000 जर तुम्ही शेतकऱ्याला कापसाचा भाव दिला तर तुम्हाला या सगळ्या लोकांना तुम्हाला चड्ड्या फायनान्स करावं लागेल, चड्ड्या.
चड्ड्या फायनान्स करावं लागेल, इतकी परिस्थिती. तुम्ही जर एखादी पॅकेज शेतकऱ्याला जेव्हा जाहीर होते ना, आज एवढी पूरग्रस्त शेतकऱ्यांना जेव्हा 31,000 कोटीचं पॅकेज जाहीर झालं तर सगळ्यांच्या पोटामध्ये दुखतं की ह्या पैसा शेतकऱ्यांना फुकटचा जातो, किंवा एखादी नुकसान भरपाई झाली तर शेतकऱ्यांना फुकटचं देतं. अहो आम्ही फुकटचं मागतच नाही, आमच्या हक्काचं मागतोय. आम्ही फुकटचं मागायला आलो नाही, आमच्या हक्काचं 50 वर्षापासून जे लुटतं आहे आम्हाला कापसामध्ये, सोयाबीनमध्ये, धानामध्ये, याची आम्हाला जे तीव्र जे जाणीव आहे ते आम्ही हे रस्त्यावर आम्ही आज दाखवत आहोत तुम्हाला.
तुम्ही कुठले आहात, कुठून आलात, नाव काय?
आम्ही इथून वरोरा, शेगाव, चंद्रपूर जिल्हा, सुनील गेडाम माझं नाव आहे. आम्ही कुठल्या पक्षाचे नाही आणि आम्हाला कुठल्या जातीपातीचं धोरण नाही, आम्ही शेतकरी म्हणून इथं आलो आहे.
बरं, आज जे सरकार आहे महायुतीचं, जेव्हा निवडणुकीच्या प्रचाराची रणधुमाळी सुरू होती तेव्हा त्यांनी सांगितलं होतं की आम्ही कर्जमाफी करू असं त्यांनी सांगितलं होतं.
अहो सरकार सोडा, अहो ते एक मिनिट सर, हां
सरकार आलेलं आहे, तुमचा लढा सुरू आहे, मग नेमकी अडचण कुठे आहे सरकारची?
नाही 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 नाही, हे करणारच नाही ना. अहो याच्यात हे षडयंत्र आहे, हे तुम्हाला पटणारच नाही आहे. हे तुम्ही काँग्रेस सोडा, बीजेपी सोडा, हे कुठल्या पक्षाचं धोरण नाही आहे. हे शेतकऱ्याला हे षडयंत्र आहे. अहो जर इथं जर समजा शेतकऱ्याच्या भावाला आज जर 25,000 रुपये भाव दिला ना, आम्ही शेतमजुराला आमच्या शेतात काम करणाऱ्याला 700 रुपये रोजी देतो. जर आज आमच्याकडे 5,000 रुपये भाव आहे, इथून 25,000 रुपये कापसाला भाव द्या, आम्ही 2,000 रुपये भाव शेतमजुराला देतो. यांची ताकद नाही कुठल्या कंपनीवाल्याची त्या मजुराला तिथं पोचायची. यांच्या कंपनीमधल्या एकही कामगार जाणार नाही कंपनीमध्ये, यांचे माताडी नाही. इन्फ्रास्ट्रक्चरचे जे कामं म्हणतात ना, हे जो विकास दाखवता इन्फ्रास्ट्रक्चरचा, अहो हा विकास बिलकुल शून्य टप्प्यावर बसेल, पूर्ण शहर ओसाड पडतील, ग्रामीण भागामध्ये पूर्ण मजूर येतील. अहो आमचा शेतकरी बळीराजा एवढा दान पुण्य आहे, आज 5,000 रुपये भाव असताना 700 रुपये रोजी देते. अहो हे काही तुमच्या कंपनीच्या MIDCच्या कुठल्याही कर्मचाऱ्यांना विचारा, जर समजा 700 रुपयांना जर त्यांनी रोजगार जर देत असेल ना, अहो सांगतो हे षडयंत्र आहे. हे बालाबरूद जे 18 पद्धती आणि बालाबरुदे पद्धती म्हणतात ना, आमच्या ग्रामीण भागातली ह्या कंपनीवाल्यांना लावलाय. अहो बी झालेला पोरगाही 15,000 रुपयानं काम करतो आणि अशिक्षित 10वा वर्ग नापासवालाही 15,000 रुपयानं काम करतो. ही या व्यवस्थेनं ठरवलेली कंपनीतल्या लोकांनी. आणि कंपनीत आमचे पोरं का जाते का आमचे लग्न झाले पाहिजे म्हणून, म्हणून शेतात काम करायला येत नाही. समजलं का? हा विषय तुमचा मुळात इथं समजला पाहिजे की हे षडयंत्र खूप मोठं आहे. हे तुमच्या भाववाढीचं षडयंत्र इथून नाही आहे. अहो ह्या सरकारला यांचे नातेवाईक, यांचे कॉन्ट्रॅक्टर, यांचे सगळे पुंजीपती लोकांना जगवायचं आहे. जर समजा इथला मजूर वर्ग जर यांच्याकडून आमच्याकडे आला ग्रामीण भागामध्ये, अहो हे उघडे पडतील, अहो यांच्या कंपन्या निस्तार पडतील. अहो हे कुठले प्रोजेक्ट हँडल करते, अहो करोडो रुपयाचे प्रोजेक्ट शून्य पडतील. हे एवढा हा बळीराजा मजबूत आहे. आज 700 रुपये रोजी आम्ही मजुराला देतो. अहो आमचा जर इथून 5,000 रुपये भाव कापसाला आहे, इथून फक्त दुप्पट करा म्हणा, तिप्पट करा, 15,000 रुपये पट सांगता, 1000 पटीनं कर्मचाऱ्याचे पगार वाढले. आमच्या सालगड्याचे 8 ते 9 रुपये 1975च्या काळामध्ये होतं, 50 वर्षानंतर आम्ही 1000 पटीनं त्यांना देतो. कारण 12,000 रुपयाचा सालगडी माझ्याकडे आहे महिन्याचा. आमच्याकडे साल 1.5 लाख रुपयाचा आहे माझ्याकडे मजुराचा सालगडी 1.5 लाख रुपयाचा, वरतून अनाज पाणी देतो त्यांना.
पोसायसाठी. अहो एवढा दिलदार शेतकरी तुम्ही आमच्या तुम्ही कर्मचारी म्हणता, मला कर्मचाऱ्याच्या संदर्भात बोलायचं नाही. आठवं वेतन सेंट्रल गव्हर्नमेंटनं जाहीर केलं, त्यांचे पगार दामदुप्पट होईल, आम्हाला त्यांच्याशी काही देणं घेणं नाही, ते बांधव आमचेच आहे. आमचं म्हणणं त्या संदर्भातलं नाही आहे. मुळात विषय येतो की जेव्हा आम्हाला एखादी पॅकेज जाहीर करायचा विषय येतो किंवा एखादी कर्जमाफी करायचा विषय येतो तेव्हा आम्हाला फुकटचं, अरे आम्हाला तुम्ही फुकट देतच नाही, तुम्ही लुटत आहे. अहो जर फक्त तुम्ही हे 500 ते 1000 पटीनं जो भाव वाढवला आहे ना, फक्त 500 पटीनं वाढवला ना, तुम्हाला चड्ड्या घ्यायसाठी फायनान्स करावं लागेल. तुमच्या घरात जर 4 लोक, 2 पोरं आणि 2 नवरा बायको असेल ना, 4 पोरांतून 8 चड्ड्या घ्यायच्या असेल तर 8 लाख रुपये लागतील. कारण सांगता, 5000 रुपयाचा कापूस आहे, व्यापारी तुम्हाला 10 लाख रुपये क्विंटलचा कापूस, कारण 200 ग्रामचं तुम्हाला कानातले बर्ड्स काढायसाठी तो 100 रुपयाला विकतो ना, तर त्याची किंमत होते 10 लाख रुपये क्विंटल. तुम्ही हा जो शर्ट वापरता ना, जो ब्रँड म्हणता तुम्ही, जे राजकीय नेते किंवा कर्मचारी, आम्ही 5000 रुपयाचा शर्ट वापरतो, अरे तुम्हाला तो शर्ट 5000 रुपयाचा 5 लाख रुपयाला घ्यावा लागेल ना, तेव्हा तुम्हाला फायनान्स करावं लागेल. अबे हे फक्त तुमचे कपडे नाही, कापसाची किंमत आहे. आज तुम्ही आमच्या कापसाची किंमत 5000 रुपये लावता ना, अरे 5 लाख रुपयामध्ये जेव्हा तुम्हाला शर्ट पडेल ना, तर तुम्हाला हे 2 लाख रुपये, लाख रुपये पगार पुरणार नाही. हे फायनान्स करावं लागेल तुम्हाला. हे जे रील्स काढतात ना चड्ड्या फायनान्स करायच्या, हे रिअल कंडिशन आहे. तुम्हाला चड्ड्या सुद्धा फायनान्स करावं लागेल, हे लक्षात ठेवा. तुम्ही शेतकऱ्यांचेच मुलं आहे, जे कर्मचारी गेलेले आहे किंवा हे सगळे बांधव, मला त्या कर्मचाऱ्याच्या संदर्भात बोलायचं नाही आहे किंवा आमच्या मजूर संदर्भातही बोलायचं नाही की आमचे त्यांचे 1000 पटीनं वाढले. आम्ही आमचा हक्क मागायसाठी उतरलो आहे, आम्ही भीक मागत नाही आहोत. धन्यवाद.
एकूणच दादांनी जी परिस्थिती मांडलेली आहे ही वास्तविक परिस्थिती आहे आजच्या शेतकऱ्याची आणि यावर कुठेतरी सरकारनं विचार केला पाहिजे. एक ताईसुद्धा आहेत, महिलासुद्धा या आंदोलनामध्ये मोठ्या प्रमाणावर सहभागी झालेल्या आहेत. ताई कुठनं आल्यात, काय नाव?
मी विमलताई बिभीषण अनारसे, मी प्रहार संघटनेचे प्रदेश अध्यक्ष आहे, अहमदनगरहून आलेली मी.
बरं, काय सांगाल, सध्या आंदोलन सुरू आहे, सरकार लक्ष देत नाही आहे, काय सांगाल?
सरकार लक्ष देत नाही म्हणून हे आमचे बच्चू भाऊ वर्ष झालं आंदोलन चालू आहे त्यांचं. त्यांनी असं नुसतं आश्वासन देऊन नुसती दिशाभूल केलेली शेतकऱ्याची. मग ह्या शेतकऱ्यांनी काय केलं पाहिजे? अतिवृष्टीमध्येच बी शेतकरी बुडलाय आणि ह्या हमी भावात
तुमच्या भागात शेतकऱ्याची काय परिस्थिती आहे सध्या?
आमच्या भागात शेतकऱ्यांची अशी परिस्थिती की कांदा पिकं घेतली त्यांनी आणि कांदा पिकात ती नुकसान झालंय, अक्षरशः एक कांदा विकता आला नाही, त्याला बाजार दिला नाही आणि तो शेतकरी पदर सगळं व्याजा बट्ट्यांनी पैसे काढून ते पिकवलं आणि आज त्याला रडायची बारी आली.
आणखी काही शेतकरी बांधव आहेत. दादा, काय सांगाल सध्या नेमकी तुम्ही कुठनं आलात?
आम्ही चांदूरबाजार तालुक्यातून बच्चूभाऊच्या मतदारसंघातून आलेलो आहोत.
बरं,
अत्यंत वाईट परिस्थिती शेतकऱ्यांची आहे. बघा, संत्रा
एवढं मोठं आंदोलन उभं केलेलं आहे, शेतकऱ्यांसाठीचं हे आंदोलन आहे आणि मतदारसंघातून टीका होते, जिल्ह्यातून जे नेते आहेत ते टीका करत आहेत की बच्चू कडूंचं हे आंदोलन ढोंगी आहे, बच्चू कडू सोंग घेत आहेत वगैरे वगैरे अशा टीका होत आहेत.
सोंगाचा विषयच नाही साहेब. शासनानं येऊन सर्वे करावा, सर्वे झाला पण आहे. आमच्या संत्र्याचं 100% नुकसान झालेलं आहे. ज्या मोठा बागायतदार आहे, छोटा बागायतदार आहे, यांना झिरो झिरो उत्पन्न यावेळेला संत्र्याचं आहे.
कापूस आहे, सोयाबीन आहे, बिलकुल नेस्तनाबूत झालेला आहे.
तुमच्या तालुक्यात काही प्रकार घडलेले आहे, काही शेतकऱ्यांच्या खात्यावर 1650 रुपये आले, त्यांनी तहसीलमध्ये जाऊन आंदोलन केलं होतं आणि ते 1650 रुपये वापस दिले सरकारला. सध्या काय परिस्थिती आहे, म्हणजे काही पैसे खात्यावर आलेले वगैरे आहेत?
सध्या काही लोकांच्या कोणत्याच म्हणजे हे चुकीचं आहे सर्व. शासनानं काहीतरी फसगत केलेली आहे. कोण्याही शेतकऱ्याच्या नावावर, कोण्या खात्यावर कुठेच आमच्या तालुक्यात कुठेच अतिवृष्टीचा पैसा वगैरे कोणताच जमा झाला नाही. विशेष म्हणजे जे आता विमे लोकांनी काढलेले आहे, संत्र्याचा विमा काढलेला आहे, अजूनपर्यंत नोव्हेंबर महिन्यात आपल्याला पुन्हा विमा काढावा लागतो. अजूनपर्यंत शासनानं कोणते स्टिकर लागले, काय लागले, आणि पूर्ण तहसीलमध्ये म्हणजे कृषी विभाग आहे, तहसील आहे, पूर्ण म्हणजे असं कोणी बोलायलाही तयार नाही आहे, कोणी तहसीलदार बोलत नाही, कर्मचारी बोलत नाहीत, काय झालं सांगायलाही तयार नाही आहेत. अशी परिस्थिती आमच्या तालुक्याची सध्या आहे.
सरकार म्हणतंय की आम्ही सकारात्मक आहे शेतकऱ्यांसाठी आणि 35,000 कोटीचं पॅकेज जाहीर केलेलं असं सांगते सरकार.
सकारात्मक आहे तर आतापर्यंत दिवाळी झाली, दसरा झाला, आतापर्यंत शेतकऱ्याच्या पदरात काहीतरी पडायला पाहिजे होतं ना, काहीच नाही ना आतापर्यंत. जर 35,000 कोटीचं शासनानं जर नियोजन केलेलं आहे तर मग ते गेलं कुठे आतापर्यंत? का म्हणजे महत्त्वाचा सण आहे एक हिंदू समाजाचा, दिवाळी आहे, त्या दिवाळीतच सगळे भेटला नाही तर मग केव्हा भेटणार आहे?
आपण जर पाहिलं तर या ठिकाणी अशा प्रकारचे जे पोस्टर आहेत, तरुणांसाठी शिक्षण व स्वयंरोजगाराच्या संधी निर्माण करणे, तसेच हा जो महाएल्गार आहे हा शेतकरी, शेतमजूर, दिव्यांग, मच्छीमार आणि मेंढपाळांचा हा महाएल्गार आहे असं सांगितलं जातं. या ठिकाणी आपण या ठिकाणाहून जर मागे पाहिलं तर जवळपास 4 ते 5 किलोमीटर अंतरावर हा मोर्चा या ठिकाणाहून थांबवण्यात आलेला होता. त्याच ठिकाणी जो आहे तो तब्बल 2 दिवस ठिय्या मांडण्यात आलेला होता. काल सायंकाळी 4 वाजता हा मोर्चा त्या ठिकाणी थांबलेला होता आणि त्या ठिकाणी हा मोर्चा थांबल्यानंतर प्रचंड मोठ्या प्रमाणावर जी आहे ती ट्रॅफिक व्यवस्था, वाहतूक व्यवस्था जी आहे त्या ठिकाणी मोठी वाहतूक कोंडी जी आहे ती निर्माण झालेली होती. आणि सध्या आपण हे पाहू शकतो या मैदानामध्ये जे आहे ते सध्या चर्चा सुरू आहे. आंदोलक जे आहेत, शेतकरी आहेत, जे आंदोलक नेते आहेत त्यांच्यामध्ये मोठी चर्चा सध्या सुरू आहे आणि आता मरायचं नाही, आता लढायचं अशा प्रकारचे या ठिकाणी जे आहेत ते बॅनर लावलेले आहेत. मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी जवळपास हजारोच्या संख्येने जे आहेत ते शेतकरी आहेत जमा झालेले आहेत. दादा, काय सांगाल सध्या?
मी बीड जिल्ह्यातून येतो, माजलगाव तालुका आहे माझा, फुलेपिंपळगाव गाव आहे. माझं नाव श्रीराम कोरडे. मी एक ओला दुष्काळातील शेतकरी, ग्रस्तलेला शेतकरी. माझे क्षेत्र टोटली 4 एकर आहे. त्यामध्ये मी 2 एकर सोयाबीन केली होती. तर माझं सोयाबीन 1.5 पोतं सोयाबीन झाले, म्हणजे 1.5 गोणी मला सोयाबीन झालं आहे. त्यामुळे अक्षरशः आज माझ्या दिवाळीसारख्या सणामध्ये माझ्या घरी तेल नव्हतं किंवा माझ्या घरी कोणतंही मी धान्य आणलेलं नव्हतं किंवा किराणा भरलेला नाही. त्यामुळे अक्षरशः माझ्या लेकरानं आज तुम्हाला सांगतो चटणीसोबत 3 दिवस माझ्या दिवाळीमध्ये 3 दिवस माझ्या लेकराने चटणीसोबत भाकरी खाल्ल्यात. त्यांना काही पुढं दिसलं नाही करायचं, त्यामुळे माझ्या लेकराने आज 3 दिवस चटणीसोबत भाकरी खाल्ल्यात. अशी अवस्था माझ्याकडे साधी दिवाळीमध्ये 3 दिवस 100 रुपयेसुद्धा नव्हते. आज अशी माझी परिस्थिती झालेली आहे. आज कपडे घेण्यासाठी सुद्धा सहज नाही. तुम्ही सांगा, आज आम्हाला आज मागील आता चालू एक वर्षाचं आणि पुढं 1.5 वर्षाचं, म्हणजे असे 32 दिवस 32 महिने आम्हाला जगायचं आहे. 100 म्हणजे 1000 दिवस आम्हाला जगायचं आहे. आणि त्यासाठी जर आम्हाला शासन जर 8,000 रुपये देत असेल तर ते किती रुपये रोजानं होत आहेत हे सांगा. आणि ह्या नोकरदारांना लाख लाख रुपये पगार आहे. जर आज आम्हाला 1000 दिवसात जर जगण्याचं जर शासनानं हे करून दिलं आणि त्याची गरज आहे अत्यंत, त्यामुळे आपल्या माध्यमातून मला एक सांगायचं आहे की माझ्या शासनाला या माध्यमातून सांगायचं आहे की आम्हाला 1000 दिवस जगण्याची व्यवस्था शासनाने करावी, तो तरच शेतकरी जगल, नाहीतर आत्महत्या केल्यास तुम्ही सांगा, आज जर लेकरू चटणीसोबत खाताय तर त्या बापाला कसं वाटत असेल, त्या घरातल्याला कसं वाटत असेल. माझ्या घरात साधं तेल नाही, आम्हीच तेल पिकवतो, आम्हीच सगळं करतो आणि ते घेण्यासाठी जर पैसे नसतील तर किती बेकारीची अवस्था आहे असंच. आणि जर माझा शेतकरी बाप दररोज आत्महत्या करतोय आणि हा सरकार म्हणतोय की तुम्ही रस्ते जाम केले, तुम्ही हे केलं ते केलं. आम्ही आज बच्चू भाऊच्या आंदोलनाला आम्ही एवढं चिडून आलेलो की या ठिकाणी आम्हाला कर्जमाफी झाली तर ठीक आहे, नाही तर आम्ही या ठिकाणी मेल्याशी जाणार नाहीत असा आम्ही या ठिकाणी निर्धार करतो आणि या सरकारचा निषेध करतो. कारण आज माझ्या परिस्थिती एवढी बिकट आहे आज प्रत्येक. आणि दुसरी गोष्ट या माध्यमातून मला सांगायचं आहे की जे भूमिहीन शेतकरी जे ज्यांना शेतमजुरीसाठी जातात, जर आळातच नसेल तर पवऱ्यात कुठून येणार आणि त्यांचा 1000 दिवस जगण्याचा प्रश्न निर्माण झालेला आहे. त्यामुळे मला या माध्यमातून सांगायचं आहे, भूमिहीन शेतकरी, कष्टकरी व शेतकरी यांना सरकारने 1000 दिवस जगण्यासाठी सहकार्य करावं. ज्याप्रमाणे नोकरदारांना देतात त्याचप्रमाणे शेतकऱ्याला बी द्यावं. कलेक्टर, इतर जे बी अधिकारी किंवा आमदार खासदार यांना काही नसताना बळच बळच त्यांना सर्व वेतन आयोग हे लागू करतात आणि आमच्या सर्वसाधारण शेतकऱ्याला दीड दीड गोणी जर सोयाबीन झालं तर त्यांना 1000 वर्ष कसं जगायचं. आणि त्यामुळं आज माझी एवढी दयनीय अवस्था झाली आणि माझ्यासारख्याच भरपूर शेतकऱ्याची मी ओल्या दुष्काळाच्या ह्याच्यातून येतोय.
खूप खूप मोठ्या अपेक्षेने या मोर्चामध्ये शेतकरी सहभागी झालेले आहेत. हे दिव्यांग बांधव सुद्धा आहेत आपल्यासोबत. दादा, काय समस्या आहे नेमक्या दिव्यांग बांधवांच्या?
मी माधव रामा टेकवार, राहणार तमलूर, तालुका देगलूर, जिल्हा नांदेड येथून आलेला आहे. या ठिकाणी हा महा एल्गार मोर्चा नागपूर येथील परसोडी येथे आहे.
काय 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 नेमक्या समस्या काय आहेत दिव्यांग बांधवांच्या?
समस्या आमच्या समस्या अशा आहेत की सर, आम्हाला दिव्यांगांना दरमहा 6,000 रुपये व्हावेत आणि दिव्यांगांना ग्रामपंचायत कर वसुलीमध्ये 50% सवलत मिळावी, दिव्यांगांना घरकुल मिळावेत. बरेच असे दिव्यांग आहेत सर की दिव्यांगांना राहायला साधे घर नाही, पाण्यामध्ये घर आहे. ग्रामपंचायत कर्मचारी बोलू देत नाहीत. ग्रामपंचायत ते ग्रामसेवक म्हणतात घरकुल येते, घरकुल देता येते, घरकुल राहता येते असं म्हणतात. दिव्यांगाला साधं राहता येत नाही, दिव्यांगाला साधं त्याचं जगण्याचं साधन नसते. त्याच्यामध्ये सुद्धा दिव्यांगाला ग्रामपंचायतीचे पैसे 5% निधी असतात ते वेळेवर देत नाहीत. ग्रामपंचायतीचे निधी मागाय गेलं ग्रामसेवक म्हणते आणि तिथला सरपंच म्हणते की देता येईल, घेता येईल, असं वर्षे वर्षे लुटून जाते. त्याच्यामुळे आम्ही हा आक्रोश मोर्चा म्हणून आम्ही मनातून नांदेड जिल्ह्यातून आम्ही या स्वतःच्या स्वखर्चाने आम्ही पोटाला न जेवताना आलेले आहोत.
निश्चितपणे स्वयंप्रेरणेने, स्वयंस्फूर्तीने हे सगळे या ठिकाणी आलेले आहेत. या ठिकाणी एक पावती आहे. दादा, कुठचे आहात तुम्ही?
हिंगणघाट तालुका.
बरं, ही पावती कुणाची हे दाखवा ना. ही दिलीप नामदेवराव हटवार, दुकान हिंगणघाट, आणि हरीश काय?
सोयाबीनची पावती आहे, 500 रुपये क्विंटल. अरे हटवार आहे तो,
हां हां, नाही, हे हरीश माल विकणाऱ्याचे नाव.
हरीश कास्तकार आहे तो.
अच्छा, हरीश कास्तकार, 500 रुपये प्रति क्विंटलला यांचं सोयाबीन आहे.
500 रुपये क्विंटल ना 6 क्विंटल 13 किलो भरलं सर, 6 क्विंटल 13 किलो.
किती? हां हां,
हे सोयाबीन झालं 3065 रुपयाचं, 3065 रुपयाचं सोयाबीन झालं आहे.
तुम्ही दाखवा ते, बरोबर दाखवा.
आणि आज सोयाबीनची बॅग घ्यायला गेलं तर 3000 रुपयाची बॅग होते. आमच्या सोयाबीनला जर एका क्विंटलला जर 500 रुपये भाव मिळत असेल तर मग आम्ही आत्महत्या नाही करायची तर काय करायचं? या सरकारला जाग यायला पाहिजे. तिथं आता ओला दुष्काळ पडला, यांचे जे कर्मचारी आहेत तलाठी, त्यांना ओला दुष्काळ किती पर्सेंट झाला हे सुद्धा जाहीर करायला तयार नाही. म्हणजे आमच्या सावलीवाग गावातून आम्ही तलाट्याला सांगितलं, तिथे लिस्ट निघली तर त्याच्यात पर्सेंटेज आकडेवारीसुद्धा नाही दिली त्या तलाट्यानं की इतके पर्सेंट या सावलीबाग म्हणजे सर्कलमध्ये पाऊस पडला आहे म्हणून. म्हणजे ना कोणत्याही अधिकाऱ्याकडे गेलं तर आम्हाला फेटाळण्याची हे यांची वृत्ती आहे. कुठलं कर्मचारी नाही आमच्या शेतकऱ्याचा, ना कोणी हे सरकार आहे. मग आम्ही आत्महत्या नाही करू तर मग आता काय करू? 450 रुपयाची DAPची बॅग आज 1350 रुपयात घ्यायला लागत आहे. आज 10-26-26चा रेट 1720 रुपये आहे. मग आम्ही करायचं काय?
एकूणच शेतकरी बांधव जे आहेत ते हवालदिल झालेले आहेत. पर्याय कुठलाच उरलेला नाही आहे. आता ह्या मोर्चाकडे मोठ्या आशेनं ते पाहत आहेत. सरकारकडून त्यांना मोठ्या अपेक्षा आहेत. दादा, काय सांगाल, कुठनं आलात?
मी माजलगाव तालुका, जिल्हा बीड या ठिकाणाहून आलेलो आहे.
बीड.
माझी दिव्यांग मुलगी आहे, ती चालू शकत नाही, बोलू शकत नाही, बसू शकत नाही. अक्षरशः तिला डॉक्टरांनी सांगितल्याच्या नंतर की ही पायावर उभा राहू शकत नाही, जगाला बघू शकत नाही, तुम्हाला ऐकू शकत नाही असं म्हणल्याच्या नंतर माझ्या पायाखालची जमीन अक्षरशः सरकली होती आणि जगण्याची इच्छासुद्धा मला राहिली नव्हती. पण ज्या वेळेस मला माहिती पडलं की बच्चूभाऊ कडू हे दिव्यांगासाठी लढतात, तर 2011पासून मी भाऊचा फॉलोवर आहे आणि फक्त आणि फक्त दिव्यांग हा भाऊच्या शासन निर्णय जेवढे बी काढलेले आहेत भाऊनी तेवढ्यावर फक्त जगू नये, नाहीतर पार्ले बिस्किट खाऊन जगण्यापेक्षा पलीकडं दिव्यांगाला पर्याय नाही. आणि फक्त दिव्यांगाला तुम्ही मानधन तिथे वाढून वाढून किती वाढील हो, 1000 रुपये. आज 1000 रुपयामध्ये काय होते मला सांगा तुम्ही. कुठंही जनसामान्यामध्ये लाडक्या बहीणसारख्या योजनेची मागणी होत नसताना शासन निर्णय करतात तुम्ही निवडणुकीच्या निवडणुकीत डोळ्यासमोर ठेवून आणि कसलाही त्याच्यावर विचारविनिमय नाही, कसलाही प्रस्ताव केंद्राकडे पाठवलेला नाही, कोणत्याही जनतेकडून त्याचा पाठपुरावा केलेला नसताना अशी योजना तुम्ही आणून जनतेवर लादता. निवडणुका झाल्याच्या नंतर त्याच लाडक्या बहिणी अपात्र करता आणि तुम्हाला ज्या वेळेस शेतकरी हा मतासाठी पाहिजे असतो त्यावेळेस तुम्हीच सांगता सातबारा कोरा करू, आणि ज्यावेळेस निवडणुका होऊन जातात बच्चूभाऊसारखा सर्वसामान्य शेतकऱ्याचा कळवळा असणारा नेता आमच्यासारख्या सर्वसामान्य जनतेच्या प्रश्नाला हात घालतो त्यावेळेस शेतकऱ्याची कुठलीही दखल शासन घेत नाही. आणि फक्त एक आंदोलन एक मोर्चा नाही तर गेली 3-4 महिन्यापासून 8 महिन्यापासून जवळपास बच्चूभाऊ कडू हे शेतकऱ्याच्या प्रश्नासाठी वारंवार आंदोलन, मोर्चे आणि अन्नत्यागासारखे आंदोलन करून देखील या सरकारला जाग येत नसन. टेंबे आंदोलन असन, रक्तदान शिबिरं असतील.
एकूणच वेगवेगळ्या आंदोलनाच्या माध्यमातून जे आहे बच्चू कडूंनी या ठिकाणी सरकारचं लक्ष वेधलेलं आहे आणि मोठ्या आशेनं हे शेतकरी असतील, दिव्यांग असतील, मेंढपाळ असतील, मच्छीमार असतील, हे सगळे या ठिकाणी मोठ्या आशेनं सहभागी झालेले आहेत. इथून मागे जवळपास 1 किलोमीटरच्या अंतरावर जवळपास पोलिसांच्या गाड्यांचा 200 गाड्यांचा ताफा आहे आणि जवळपास 2000हून अधिक जे पोलीस आहेत ते या ठिकाणी तैनात करण्यात आलेले आहेत. याच पार्श्वभूमीवर ही माहिती जेव्हा बच्चू कडूंना मिळाली तेव्हा आंदोलनात त्यांनी साधारणतः 6-6:30 वाजता जे आहे ती आक्रमक भूमिका घेतलेली होती आणि आक्रमक भूमिका घेतल्यानंतर त्यांनी सांगितलं की पोलीस रात्री आपल्याला जवळपास 11-11:30 वाजता उचलतील, हे कुणाला पाहायला नाही मिळू देतील. त्यामुळं बच्चू कडूंनी जी आहे ती नागपूरकडे आगेकूच केलेली होती आणि एकूणच जेलभरो आंदोलनाचं त्या ठिकाणी स्वरूप निर्माण झालेलं होतं. त्यानंतर मात्र सरकारचं शिष्टमंडळ जे होतं ते त्या ठिकाणी आलं आणि कुठेतरी या आंदोलनामध्ये मार्ग काढण्याचा त्यांनी प्रयत्न केला. वरिष्ठांशी बोलणं झालेलं आहे. उद्याच्या तारखेत मंत्रालयात जी आहे ती वरिष्ठ मंत्र्यांसोबत त्या ठिकाणी मुख्यमंत्रीसुद्धा उपस्थित असू शकतात, त्यांच्यासोबत ती बैठक होणार आहे आणि या बैठकीनंतर जो आहे तो हा महाएल्गार मोर्चा पुढे चालवायचा की थांबवायचा याबाबतचा निर्णय होणार आहे. या प्रकरणाची प्रत्येक अपडेट आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचत राहू, तोपर्यंत पाहत राहा lokmat.com.